न तळता कुरकुरीत साबुदाणा वडा कसा बनवायचा ते पाहूयात. तळून घेतलेला वडा कधी कधी तेल खूप जास्त पितो. ज्यांना तळलेले पदार्थ खायचे नाहीत किंवा जास्त आवडत नाहीत त्यांच्यासाठी फक्त 2 चमचे तेल वापरून अगदी परफेक्ट ही साबुदाणा वड्याची रेसिपी आहे. आणि त्यासोबतच मस्त चटपटीत चटणीसुद्धा पाहूयात. तर इथे मी 1 वाटी साबुदाणा रात्रभर भिजवून घेतलेला आहे. साबुदाण्याच्या खिचडीसाठी जसं साबुदाणा भिजत ठेवतो त्या पद्धतीनेच हे भिजवून घेतलेलं आहे. व्यवस्थित मऊ झालेला आहे आणि तरीसुद्धा मोकळा मोकळा भिजलेला आहे. आता एका भांड्यामध्ये शिजवून घेतलेले बटाटे मॅश करून घेऊयात. इथे मी मीडियम आकाराचा 1.5 बटाटा वापरलेला आहे. कुकरला फक्त 2 शिट्ट्यांमध्ये शिजवून घेतलेला आहे. साबुदाण्याचं जसं प्रमाण असेल तसं बटाट्याचं प्रमाणसुद्धा कमी जास्त होऊ शकतं. 1 वाटी साबुदाणा भिजत ठेवलेला होता. भिजल्यानंतर चांगला फुलला जातो, त्यामुळे 1.5 ते 2 वाटी तयार होतो. आता यामध्ये भिजवून घेतलेला सगळा साबुदाणा काढून घेतला. 5 अगदी बारीक चिरून घेतलेल्या हिरव्या मिरच्या घेतल्या. त्यासोबतच 4 चमचे मोठं मोठंच वाटून घेतलेलं भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घेतलं. अर्धा चमचा साखर घेतलेले, आवडत असेल तरच वापरू शकता. चवीपुरतं सैंधव मीठ इथं घेतलेलं आहे. या ठिकाणी साधं मीठसुद्धा वापरू शकता. आता उपवासासाठी हा वडा असल्यामुळे यापेक्षा जास्त साहित्य यामध्ये मी घालत नाही. कोथिंबीर, जिरे जर तुम्हाला उपवासाला चालत असतील तर ते थोडं थोडं वापरू शकता. आता या सगळ्या गोष्टी चांगल्या मिक्स करून घ्यायच्या. हलक्या हाताने प्रेस करत राहायचं आणि असं रगडून घ्यायचं, म्हणजे यातला थोडासा साबुदाणा मॅश होतो आणि त्यामुळे वड्याला बाइंडिंग चांगलं येतं. बेक करताना अजिबात तुटत नाही किंवा तळून जरी घेणार असाल तरीसुद्धा तुटणार नाही. तर हे पहा, असा एक गोळा बनवून याचा तयार झाला. आता थोडासा तेलाचा हात घ्यायचा आणि याचे वडे करून घ्यायचे. तुम्हाला हव्या त्या आकाराचे वडे करून घेऊ शकता. आता हे मी कढईमध्ये प्लेटमध्ये बेक करून घेणार आहे, त्यामुळे बेक करून घेण्यासाठी कढई पसरट असेल, मोठी असेल आणि प्लेटसुद्धा मोठी असेल तर भरपूर वडे त्यामध्ये बसू शकतात. एकच वाटी साबुदाणा घेतलेला आहे, भरपूर वडे बनून तयार होतात. तर तेलाचा हात घेऊन या मिश्रणाचा सुरुवातीला एक गोळा करून घ्यायचा आणि त्यानंतर हलक्या हाताने प्रेस करून घ्यायचं आणि वड्याचा आकार द्यायचा. याच्या कडासुद्धा स्मूथ करून घ्यायच्या, म्हणजे जरी बेक करून घेणार असाल, तळून घेणार असाल, याच्या कडा तुटणार नाहीत. तर हे पहा, या पद्धतीनेच सगळे वडे तयार करून झालेले आहेत. बाइंडिंग चांगलं असल्यामुळे वड्यांना आकारसुद्धा चांगला येतो. आता एका स्टीलच्या प्लेटला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. यामध्ये थोडं थोडं अंतर ठेवून हे वडे सेट करून घेतले. ज्या भांड्यामध्ये किंवा कढईमध्ये हे बेक करून घ्यायचं आहे त्यामध्ये थोडंसं मीठ घेतलं आणि स्टँड ठेवला. झाकण लावून मीडियम फ्लेमवरती 7 ते 8 मिनिटे प्रीहीट करून घ्यायचं. वड्यांना वरच्या बाजूला थोडंसं तेल लावून घ्यायचं. थोडंसं तेल लावून घेतल्यामुळे वड्यांना रंगसुद्धा खूप छान येतो आणि याचं आवरण मस्त कुरकुरीत व्हायला खूप मदत होते.
7 ते 8 मिनिटानंतर भांडं चांगलं प्रीहीट झालेलं आहे. स्टँडवरती ही प्लेट ठेवली, झाकण लावायचं, एखादी जाड वस्तू यावरती ठेवायची. लो टू मीडियम फ्लेमवरती 40 मिनिटे हे आपल्याला बेक करून घ्यायचं आहे. उरलेले वडे एअर फ्रायरमध्ये मी बेक करून घेणार आहे. तर थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. उरलेले वडे यामध्ये सेट करून घेतले, वरून थोडंसं तेल लावून घेतलं. 160 डिग्रीला 20 मिनिटे हे बेक करून घेणार आहे. जर एअर फ्रायर असेल तर भरपूर वडे कमी वेळेमध्ये बनवून तयार होतात. तर हे पहा 20 मिनिटे झालेली आहेत आणि हे पहा एअर फ्रायरमधला साबुदाणा वडा बनवून तयार झाला. हे पहा सगळीकडून मस्त याला रंग आलेला आहे, वरचं आवरण मस्त कुरकुरीत झालेलं आहे. जास्तीत जास्त फक्त 2 चमचे याला तेल लावून घेतलेलं आहे आणि फक्त 2 चमचे तेलामध्ये मस्त कुरकुरीत वडे बनवून तयार झाले. तर एअर फ्रायर असेल तर फक्त एअर फ्रायरमध्येच करून घेऊ शकता, पण एअर फ्रायर किंवा ओव्हन नसेल तर कढईमध्ये सुद्धा अगदी परफेक्ट बनवून तयार होतात, फक्त थोडासा जास्त वेळ लागतो. तर हे पहा 40 मिनिटे झालेले आहेत आणि कढईमधले वडे सुद्धा अगदी परफेक्ट बनलेले आहेत. रंग सुद्धा मस्त आलेला आहे आणि वरचं आवरण कुरकुरीत बनलेलं आहे. आता ही प्लेट काढून थोडंसं थंड करून घेऊयात. प्लेटला तेल लावून घेतल्यामुळे वडे अजिबात चिकटून सुद्धा राहत नाहीत. साबुदाणा वडा तळून तर आपण नेहमीच बनवतो, कधी कधी तेलामध्ये फुटायची शक्यता असते किंवा कधी कधी हे वडे तेल खूप जास्त पितात, खूपच तेलकट बनतात आणि तेलकट पदार्थ न खाणारे हे वडे खाऊ शकत नाहीत. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे बेक व्हायला थोडासा जास्त वेळ लागतो आणि त्यावेळेमध्ये यातला साबुदाणा व्यवस्थित वाफवून होतो आणि त्यामुळे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे उपवासामध्ये हा साबुदाणा वडा पचायला खूप हलका बनतो. वडे तर बनवून तयार झाले, यासाठी मस्त चटपटीत शेंगदाण्याची चटणी पाहूयात. तर त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट, हिरवी मिरची, मीठ, थोडीशी साखर, थोडंसं पाणी घालून याची चटणी करून घेतली. ही चटणी थोडीशी आंबट होण्यासाठी 1 चमचाभर दहीसुद्धा यामध्ये वापरू शकता. तर हे पहा आंबट गोड तिखट मस्त चटपटीत चटणीसुद्धा बनवून तयार आहे. तर न तळता या पद्धतीने साबुदाणा वडा कढईमध्ये नक्की बनवून पहा. बाहेरून मस्त कुरकुरीत आणि आतून मऊ असा परफेक्ट साबुदाणा वडा बनवून तयार होईल.